आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे अगदी इन्स्टंट बनणारा रवा ढोकळ्याची रेसिपी. दहा ते पंधरा मिनिटात बनवून तयार होणारा हा ढोकळा तुम्ही नाश्त्यालाही खाऊ शकतात किंवा लहान मुलांच्या डब्यालाही देऊ शकतात. नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे Rupali's Kitchen Recipesमध्ये. सर्वात आधी मी इथे अर्धी वाटी आंबट दही घेतलं आहे. दही शक्यतो आंबटच घ्यावं, याने खूप छान चव येते. आता याच्यामध्ये मी पाणी घालून याचं ताक तयार करून घेणार आहे. व्यवस्थित याला फेटून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे टाकले आहे हिरवी मिरची आणि अद्रकची पेस्ट, साखर घेतली आहे एक चमचा, चवीनुसार मीठ. आता यालाही आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर मी इथे ॲड केलं आहे बारीक रवा, एक वाटी बारीक रवा घेतला आहे मी. आता याला व्यवस्थित मिक्स करून याला पाच मिनटं झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून रवा हा व्यवस्थित फुलेल. पाच मिनटं झाली आहे, तुम्ही बघू शकता रवा थोडा घट्ट झाला आहे आणि व्यवस्थित भिजला आहे. याच्यात मी किंचितसं पाणी घालणार आहे आणि एक चमचा तेल ॲड केलं आहे मी इथे. त्यालाही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं पाणी लागणार आहे आपल्याला इथे. ही अशी कन्सिस्टन्सी पाहिजे आपल्याला. आता त्यानंतर मी इथे एक चमचा इनो घातला आहे. तुम्ही इथे प्लेन इनो घ्यायचा आहे, कुठला फ्लेवर घ्यायचा नाही आहे. इनो ॲक्टिवेट करण्यासाठी मी याच्यावर एक थोडंसं चमचाभर एवढं पाणी घालते आहे आणि याला पटापट मिक्स करून घ्यायचं आहे. एका भांड्याला मी इथे तेल लावून घेतला होता आधीच आणि त्याला व्यवस्थित आपण याच्यात टाकूया. ही प्रोसेस आपल्याला थोडी पटापट करायची आहे. ढोकळा वाफवण्यासाठी मी इथे आधीच भांड्यामध्ये पाणी ठेवलं आणि आत जाळी ठेवून वरतून त्यावर भांडं ठेवते आहे आणि थोडीशी लाल तिखट मी इथे भुरभुरते आहे, याने खूप छान चव येते. आता वरतून झाकण ठेवून आपण याला पंधरा मिनिटासाठी वाफवून घेणार आहोत. पंधरा मिनिटं झाली आहेत. ढोकळा आतपर्यंत शिजला आहे की नाही चाकू घालून चेक करूया. तर ढोकळा व्यवस्थित शिजला आहे. आता याचे आपण समान भाग करून घेऊया आणि एक तडका तयार करून घेऊया. त्यासाठी तेल गरम करून मी घेतली आहे, मोहरी घातली सगळ्यात आधी, त्यानंतर मी घातली आहे जिरे, हिरवी मिरची, कढीपत्ता घातला आहे आणि थोडंसं हिंग घालूया नंतर. छान खमंग अशी फोडणी तयार झाली आहे. आता ही फोडणी आपण ढोकळ्यावर टाकून घेऊया. बघा किती सुंदर ढोकळा दिसतो आहे आणि फोडणी अगदी खमंग तयार झाली आहे. वरतून थोडं कोथिंबीरने गार्निश करून घेऊया.
तर खाण्यासाठी अगदी रेडी आहे आपला हा इन्स्टंट ढोकळा. अगदी दहा ते पंधरा मिनिटात तयार होतो. तुम्ही बघू शकतात किती सॉफ्ट झाला आहे आतपर्यंत. तर तुम्ही एकदा हा इन्स्टंट ढोकळा नक्की एकदा ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया आपण एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.